मित्रांनो, अभ्यास कसा करायचा या बाबतीत गोंधळ उडाल्यामुळे तुम्हाला परीक्षेत कमी गुण मिळतात का? स्मार्ट वर्क करण्याऐवजी तुम्ही हार्ड वर्क करता आहात का? मग आपल्याला परीक्षांमध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्सची गरज आहे. पण आपण हे कसे कराल? आपल्याला अशा उपयुक्त टिप्स कुठे मिळतील? काळजी करू नका, मी सांगतो. स्टडी टिप्स हे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे ज्यात आपल्याला अभ्यासाच्या वेळेची आणखी करण्यासाठी आणि प्रत्येक संकल्पना स्मार्ट पद्धतीने समजून घेण्यात मदत करण्यासाठी अनेक टिप्स आहेत. आपण ॲप्लिकेशन उघडताच गेट स्टार्टेड बटनावर टॅप करा. आता आपल्या स्क्रीनवर अनेक सचित्र टॅब प्रदर्शित होतील. आपण खाली पाहण्यासाठी स्क्रोल केल्यावर आपल्याला बरेच सचित्र टॅब सापडतील. उदाहरणार्थ study setting, exam preparation tips, lecture tips, test taking tips आणि बरेच काही. कोणत्याही सचित्र टॅबवर टॅप करून आपण आता सूचीबद्ध असलेल्या अनेक टिप्स पाहू शकता. अरे वा, कितीतरी टिप्स! असे समजा की यातील खरोखर उपयुक्त असलेल्या काही स्टडी टिप्स आपण नंतर पुन्हा पाहू इच्छित आहात. अशा बाबतीत आपण कुठेतरी कॉपी पेस्ट करू शकता किंवा आपण त्यांना फेवरेट म्हणून मार्क करू शकता किंवा आपण भिन्न ॲप्समध्ये इतरांसह शेअर देखील करू शकता. किती छान वाटतंय नाही का? स्टडी टिप्स खरोखरच ज्यांच्याकडे स्टडी टिप्सची लांबलचक यादी आहे अशा वैयक्तिक मार्गदर्शकासारखे कार्य करतात. आपल्याला परीक्षेची तयारी करायची असेल, काहीतरी लक्षात ठेवायचे असेल, लेखनाविषयी काही टिप्स हव्या असतील किंवा आपल्या अभ्यासाशी संबंधित इतर कोणतीही मदत हवी असेल तर स्टडी टिप्समध्ये सर्व काही आहे. तर आपला वैयक्तिक मार्गदर्शक इथे अगदी आपल्या जवळ आहे. आणि स्टडी टिप्सचा सर्वात चांगला भाग म्हणजे आपण तो पूर्णपणे ऑफलाईन वापरू शकता. आपल्याला यापुढे स्टडी टिप्स मिळवण्यासाठी कोणत्याही शिक्षकांना किंवा मित्रांना त्रास देण्याची आवश्यकता नाही. स्मार्ट रहा, स्मार्टपणे अभ्यास करा.